Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
बोरी येथील भोई समाज बांधवांना मिळणार हक्काचे सुसज्ज सभामंडप. समाजातील नागरिकांना विविध कार्यक्रम व समाजात एकोप्याचे वातावरण निर्माण करण्यासाठी व समाजात होणाऱ्या समस्यांवर आदान-प्रदान करण्यासाठी एक हक्काचे सभामंडप असणे गरजेचे आहे. यामुळे समाजाचा विकास होण्यास मदत मिळते. बोरी येथे होणाऱ्या भोई समाज बांधवाच्या सभामंडपामुळे या समाजाला विविध कार्यक्रम राबवण्यासाठी हक्काचे सभामंडप मिळणार आहे. याचे मला आनंद होत असल्याचे प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा भाग्यश्री आत्राम यांनी केले. अहेरी तालुक्यातील ग्रामपंचायत बोरी येथील भोई समाज बांधवांसाठी सुसज्ज सभामंडप बांधकाम होणार असून या सभा मंडप बांधकामाचे भूमिपूजन माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भाग्यश्री आत्राम यांच्या हस्ते दिनांक बारा जानेवारी रोजी करण्यात आले. बोरी येथे मोठ्या प्रमाणात भोई समाज बांधव असल्याने ते वास्तव्यास आहे. त्यामुळे मात्र समाजाचा कुठलाही कार्यक्रम घेण्यासाठी हक्काचे सभामंडप नसल्याने अनेक अडचणी निर्माण होत आहे. त्यामुळे ग्रामपंचायत बोरी येथील प्रभाग क्रमांक तीन मधील भोई समाजातील नागरिकांनी सभामंडपाची मागणी केली होती. भोई समाज बांधवाची अडचण लक्षात घेऊन माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भाग्यश्री आत्राम यांनी पुढाकार घेऊन कॅबिनेट व अन्न औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्याकडे ही मागणी रेटून धरली. अखेर आमदार स्थानिक विकास कार्यक्रम अंतर्गत सात लाख पन्नास हजार रुपये मंजूर करण्यात आले असून बोरी या ठिकाणी सुसज्ज सभामंडप बांधकाम केले जाणार आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष श्रीनिवास विरगोनवार, सामाजिक कार्यकर्ते सुमित मोतकुरवार, महेश बाकीवार, अशोक वासेकर, विजय कोकीरवार, नागेश पुल्लीवार, साईनाथ अलवलवार, भोई समाजातील प्रतिष्ठित नागरिक गौवा कंपेलवार, पोचा बाकीवार, शंकर सुरलावार, सुरेश बाकीवार, भीमराव कंपेलवार, राजन संगर्तीवार, पोचा मंचालवार, संजय येलेलवार, मल्ला कंपेलवार, सिन्नू कंपेलवार, रामन्ना गानलावार यांच्यासह समाजातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी अखिल कोलपाकवार, अहेरी, गडचिरोली.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.